नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, जवळजवळ पंढरपूर पासून औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला वैजापूर आणि गंगापूर रोडवर भगूर या गावामध्ये. थोडक्यात अ, सांगायचं म्हणलं तर मुक्तेश्वर कारभारी भराड यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे आपल्याकडे आणि त्यांच्याकडे भेट देण्यासाठी अ, म्हणजे त्यांना अ, आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण त्यांची मुलाखत जाणून घेऊया. तर सर्वप्रथम अ, मी नमस्कार करतो, स्वागत करतो की आपल्या युट्यूब चॅनल की नमस्कार.
नमस्कार.
तर ह्याच्यामध्ये अ, तुम्ही सुरुवातीला हा जो ट्रॅक्टर घ्यायला आला तर क- शेती किती आहे तुम्हाला, पूर्ण नाव सांगा तुमचं किंवा गाव सांगा, कसा तुम्ही ट्रॅक्टर घेतला आणि परिस्थिती काय, सगळं म्हणजे डिटेल सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
तर आपलं गाव, माझं नाव पहिलं तर मुक्तेश्वर कारभारी भराड, राहणार भगूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हम्म. हम्म. बरोबर.
आपलं क्षेत्र अं, तीन साडेतीन एकर आहे सर, जादा नाही.
बरोबर बरोबर.
आणि आपला जो ट्रॅक्टर आहे तर पहिलं सुद्धा आम्ही गंगापूरलाच पाहिला होता. आपला काकासाहेब अं, पवार, हा काकासाहेब पवार यांच्याकडे पाहिला.
हो.
पाहिल्याच्या नंतर तिथे डेमो घेतला ना सर, तो एकदम म्हणजे मस्त ट्रॅक्टर चालवतो.
हम्म.
तर त्याच्यानंतर मग आम्ही तुम्हाला पंढरपूरला चालू तुमच्याकडे पाहायला असं.
बरोबर. मग इतक्या लांब तुम्ही आला आणि ट्रॅक्टर खरेदी केला तुम्ही, बरोबर. मग आता हे कसं, तुम्ही समाधानी आहे का, कसं चालतं?
समाधानी आहे सर, कारण तुमचे लय आमच्यावर उपकार झाले, कारण अशी सुविधा आहे ना. अहो लय म्हणजे लय भारी, लय इतकं भारी ना, लय आनंद आनंद सर, लय म्हणजे काम लय पाहायचं नाही, एक नंबर काम करतो. वखराला आता वखर हाकला ना मळ्यामध्ये, तर मी म्हणलं थोडंसं कसं काकासाहेब पवारला विचारलं, ते म्हणे थोडंसं कसं चार चार- दोन दोन इंच टेकून करा म्हणे थोडं उन्हाळा खाड्यावानी. अहो सर, उन्हाळा खाड्यावानी मारल्यानंतर थोडा ट्रॅक्टर सोडून दिला ना, तर नांगरट करायची गरज नाही राहिली.
हं.
पाय फसत चालायचं इतकं आता म्हणजे लय भारी झालं.
बरं.
वखरांना बी लय जबरदस्त वखराचं आता पाहायचंच काम नाही राहिलं, लय जबरदस्त झालं.
बरं, मग मित्रांनो, आम्ही अ, शेतीसाठी दोन बैलाची कामं करणारा हा जो अपोलो ट्रॅक्टर आहे, तर हा ट्रॅक्टर ऊसामध्ये भर लावणीचं काम करत होता आणि करतोय पण. आणि ह्यांच्या माध्यमातून आम्हाला अशी एक माहिती मिळाली की तीन साडेतीन चार एकर शेती असणाऱ्या शेतकरी बांधव ह्यांनी अ, मला काहीतरी ते मेथीचं पण तुम्ही सांगितलं, ते मेथीचं काय आहे?
हा, मेथी, हा मेथी हे आपलं एस बी आय दीपक कंपनीची सर मेथी. आता मेथी टाकलेली सर आता तीस गुंठे.
हं.
आणि मेथीचं उत्पन्न चांगलं आहे. उत्पन्न चांगलं म्हणजे असं का समजा एका महिन्यामध्ये समजा चाळीस पंचेचाळीस हजार रुपये एकाच बॅगेचे होते मेथीचे दीपक.
हम्म. पण त्याला कष्ट आहे ना भरपूर.
अहो कष्ट काय नाही सर, मग आता सगळे आता वखरानं हे जे ट्रॅक्टर ना आपलं हे पूर्ण मशागत करतं तेच म्हणजे आंतर मशागत माळावर लय नंबर एक आहे.
हं. हा.
म्हणजे आपल्याला लगेच समजा रान तयार करायला टाइम नाही, बैलाला तर टाइम लागेल, पण ट्रॅक्टरना लगेच समजा एक समजा आपण दिवसभर समजा माळव जरी नेलं टाइम जर लागला आपल्याला आपल्याला घंटा घंटा दोन घंटे जर सापडला टाइम तर हे ट्रॅक्टरनं लगेच घंटा दोन घंट्यामध्ये अर्धा पाऊण एकर रान लगेच ताबडतोब तयार होऊन आणि लगेच रोट्या मारून लगेच फुकून रोट्या मारून ओके होतं लगेच दांडा.
हम्म. हं. हं. बरोबर.
हा लगे हा आपल्या ट्रॅक्टरनं तयार केला. आता हे जे रान आहे ना हे आपल्याच मोठ्या ट्रॅक्टरनं तयार करून आणि पाऊण एकर म्हणजे लगेच फुकून दिली मेथी.
हा, म्हणजे म- मित्रांनो माझ्या असं लक्षात आलं की ह्यांनी माळवं अ, शेतामध्ये करतात आणि जे काय माळव्यामध्ये काय काय करता, माळवं हा शब्द असा आहे की थोडक्यात भाजीपाला म्हणा, तर काय काय करता?
भाजीपाल्यामध्ये कोबू आहे, फुलवर आहे, वांगे आहे, अ, कोथिंबीर, मेथी, अ, मिरची, आता गवत, अ, डांगर हे पूर्ण करतो सर आम्ही.
डांगर म्हणजे काय?
डांगर म्हणजे आपला ते काशी फळ म्हणतात त्याला आपण.
हा हा.
अ, डांगर म्हणजे एक ते अं, फळाचे सर ते, आता काशी फळ आहे ते.
प्रकारचं फळच आहे, भोपळा आपण म्हणू शकतो त्याला, दुधी भोपळा.
हा भोपळा म्हणतो ते इथे. हा दुधी भोपळा नाही तो वेगळा राहतो सर.
हा हा हा.
आणि हा जो डांगर आहे ना हा काशी फळ म्हणतो सर याला.
का- ठीक आहे.
हा काशी फळ.
तर मित्रांनो आपण अ, यांचा ट्रॅक्टर बघूया, आपण तुम्ही दाखवणार होता, तर ट्रॅक्टर जाऊया आपण.
हा चालेल.
मित्रांनो बघा, हे आपल्याला हा रोटर त्यांनी घेतलेला आहे आणि ह्या रोटर मध्ये अ, आपण अ, त्यांना रोटर आणि ट्रॅक्टर पण दिलेला, ट्रॅक्टर पण दाखवूया आपण. मित्रांनो आपण शेतीमध्ये अ, काम करत असताना शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणजे त्याचा ट्रॅक्टर असतो आणि ट्रॅक्टरवर किती प्रेम आहे बघा की हे भराट साहेबांनी ह्या अशा छानशा खोलीमध्ये त्यांनी असा हा ट्रॅक्टर आतमध्ये लावून ठेवलेला आहे आणि त्यांच्याकडे हा पॉवर विडर सुद्धा आहे. आता आपण प्रत्यक्ष मेन ह्याच्यामध्ये आलेलो आहे. आपण हा पॉवर विडर पाहिला आणि त्याचबरोबर ट्रॅक्टर त्यांनी अशा पद्धतीनं अ, आतमध्ये सुरक्षित ठेवलेला. आता आपण बाहेर काढणार आहोत त्याला, तर बघूया आपण. मित्रांनो आपण त्यांनी काय म्हणले की आम्ही तुम्हाला बाहेर काढून दाखवतो, तर त्यांनी बाहेर काढून, तर ज्या माझ्या शेतकरी बांधवांना कोणाला जर ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल, घ्यायचा असेल तर इथं भर-, भगूर या गावामध्ये वैजापूर तालुका, वैजापूर ते गंगापूर रोडवर भगूर फाटा आहे, तिथून आतमध्ये हा ट्रॅक्टर आपण दिलेला आहे. तुम्ही इथं डेमो पाहू शकता आणि ट्रॅक्टर जर खरेदी करायचा असेल तर तुम्हाला अ, पंढरपूरला येण्याची काही गरज नाही, आम्ही घरपोच तुम्हाला ट्रॅक्टर पाठवत असतो. तर मित्रांनो अशा पद्धतीनं ट्रॅक्टरला डिझाईन किती केलंय काय बघू शकता.
त्यांनी हे ट्रॅक्टर बाहेर आपल्यासाठी दाखवण्यासाठी काढलेला आहे. तर बघा मित्रांनो, हा ट्रॅक्टर आहे. पुढे डिझाईन पण एकदम छान अशी केलेली आहे. तर मित्रांनो, हा जे अपोलो कंपनीचा शुगर किंग मॉडेल आहे ते एक बस. मित्रांनो, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ट्रॅक्टर किती दिवस झालं काय आणि कसा चालतोय, आपण जाणून घेऊ. कसा चालतोय?
सर, ट्रॅक्टर नंबर एक चालतो. ट्रॅक्टर बदललं की काही टेन्शन नाही.
किती दिवस झालं घेऊन?
अं, तरी एक महिना झाला असेल सर.
तर एक महिना घेऊन झालेला आहे आणि मी तुम्हाला ह्याच्या पाठीमागं एक वर्ष दीड वर्षाचे पण व्हिडिओ मित्रांनो टाकलेले आहेत की ज्या ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांचा चांगला ट्रॅक्टर चाललेला आहे त्यांच्या सगळ्यांचे व्हिडिओ आपण या युट्यूब चॅनलवर देत असतो. मित्रांनो, योगायोग म्हणजे बघा की आज आपण पंढरपूर आणि आज वैजापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि त्यांची हा साडेतीनशे किलोमीटर आपण आज तुमच्यासाठी खास शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे.
साडेतीनशे किलोमीटर. साडेतीनशे किलोमीटर हा इथून. हा. ट्रॅक्टर नंबर एकच काम करतो. ट्रॅक्टर बद्दल लगे काहीच पाहायचं काम नाही.
एक नंबर काम करतो.
नंबर एक काम करतो, नंबर.
जर आता या भागात कोणाला ट्रॅक्टर पाहिजे असेल तर तुम्ही डेमो वगैरे देऊ शकता.
डेमो देऊ सर. हा, डेमो देऊ, घेऊन येऊ. आता इथं आपल्या गावामध्ये चार पाच ट्रॅक्टर घ्यायचे. तर
तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे काय की एक लिटर डिझेल घेऊन या आणि ह्यांचं मुक्तेश्वर कारभारी भराट नाव आहे, भगूरमध्ये आहेत आणि इथं येऊन त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाका आणि तुम्हाला डेमो बघायला मिळेल मित्रांनो.
हा, काहीच अडचण नाही सर. नाही डिझेल आणलं तरी आपण त्याला डेमो टाकून देऊ.
हा,
डिझेलची गरज नाही.
म्हणजे यांच्या मनाचा मोठेपणा आहे मित्रांनो की डिझेल जरी नाही आणलं तर डेमो दाखवायला.
हा हा. त्यांना हा प्रत्येक हा प्रत्येक गोष्ट त्यांना डेमो देऊ सर आपण, काहीच अडचण नाही. हा.
धन्यवाद तुमचं, तुमचा एवढ्या मनाचा मोठेपणा आणि इतक्या लांब आज तुम्ही ट्रॅक्टर घेऊन आलेला आहे. पंढरपूर कुठं आणि हे वैजापूर कुठं. तर मित्रांनो, जर कुठलीही काय अडचण आली तुम्हाला तर इथं आपले मेकॅनिक पण आहेत, वैजापूरमध्ये असतील, गंगापूरमध्ये असतील ट्रॅक्टर मेकॅनिक, तर तुम्हाला सगळा सपोर्ट आमचा राहतो. काही काळजी करू नका. बऱ्याच शेतकरी बांधवांना असं वाटतं की काय ट्रॅक्टरचा घोटाळा झाला तर काय करायचं, तर आम्ही त्यासाठी तत्पर सेवा देतो की जेणेकरून या भागातील काही टेक्निकल मेकॅनिक सुद्धा आमचे मित्र आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस भेटेल.
सगळं म्हणजे कारखाना दिसतो सर आपल्या समोर या बाबतीत तो कारखाना तो ह्यो भगूर फाट्यावरला आपला ह्यो पंचगंगाचा आहे सर.
बघितलं तर हा कुठला कारखाना आहे? पंचगंगा सहकारी कारखाना आहे आणि पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना मी जाहीर आवाहन करतो की हा ट्रॅक्टर ऊसामध्ये भर लावण्याचं काम करतो, त्याचबरोबर शेतीची दोन बैलाची ताकद कशी वाटते तुम्हाला?
हा, ऊसातला नंबर एक काम, ऊसातला नंबर एक काम करतो. ताकद लय भरपूर सर. हा, ताकदीचं लगे नादच नाही करायचं. ताकद लय भारी, नंबर एक ताकद.
ट्रॅक्टरचा नादच करायचा नाही मित्रांनो.
हा, नादच नाही करायचं सर. हा, कारण लयच लय भारी ट्रॅक्टर आहे.
आणि शिवाय कमी डिझेलमध्ये चालतो सर आणि बसून आहे, लय भारी आहे.
हम्म.
मस्त ट्रॅक्टर, नंबर एक ट्रॅक्टर आहे.
तर मित्रांनो, अजून ह्याच्यापेक्षा काय आज सांगायचं, एकच नंबर ट्रॅक्टर आहे. माहिती सगळी तुम्हाला कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. पुन्हा एकदा तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.